बातमी आहे वाढवण बंदराबाबत. Palghar येथे पर्यावरणीय जनसुनावणी घेण्यात आली होती. यावेळी स्थानिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत यावेळी आपला विरोध दर्शवला. वाढवण बंदराच्या जनसुनावणी दरम्यान अधिकारी वर्गाची नागरिकांनी बोलती बंद केली होती. यावेळी नागरिकांकडून आरोप करण्यात आले की कोणतीही सखोल माहिती न घेता जनसुनावणी घेण्यात आली असून असे प्रत्यक्षदर्शी दिसण्यात आले होते.
आता बघा, उगाच उगाच तुम्ही याच्यावर सुनावणी घेऊ नका, सुनावणी रद्द करा आणि आम्ही सांगू तेव्हा सुनावणी घ्या, तो पण सुनावणी घ्यायची गरज नाही.
साहेब, 1 मिनिट, 1 मिनिट फक्त. नमस्कार, मी एक मिनिट, एक मिनिट फक्त. मी ऍडव्होकेट राहुल दिनेश ठाकरे. मी फक्त एवढंच सांगतोय की इथे जे तज्ज्ञ मंडळी आहे, समोर जी तज्ज्ञ मंडळी बसलेली आहे, जर न्यायालयातली बाब कशी असते, एखाद्या ठिकाणी तुम्हाला जर समोरच्याची कागदपत्रच मिळाले नाहीयेत, एक मिनिट, समोरच्याची जर कागदपत्र मिळाले नाहीयेत आणि तुम्हाला जर त्याची उत्तरं देण्याची क्षमता नाहीये किंवा तुम्हाला माहिती नाहीये, तर तुम्ही प्रोसीड कसं करू शकता एखादा विषय?
हॅलो हॅलो, तुम्ही एक मिनिट ऍडव्होकेट साहेब,
हा विषय तुम्ही प्रोसीड कसा करू शकता, एवढंच मला सांगायचंय.
आम्ही प्रोसिडिंग मध्ये proceeding
Without knowledge and intimation and half half documents and half information, it's a void and illegal public procedure. You can't proceed the further.
आम्ही तुमचं जे नोंदणी आहे त्याची नोंद घेतलेली आहे. तुम्ही कोणावरही इथे दबाव आणू नका. ज्यांना त्यांना जे म्हणायचं आहे ते त्यांचे सपोर्टिंग आक्षेप ते त्यांना मांडू द्या, मागच्यांना मांडू द्या. एकाच सेक्शन मधून इथे आहे.
Hello hello.
ऐका, आपल्या जिल्हाधिकारी.